मुंबईमध्ये देखील एक तासापूर्वी 25% क्रॉस केलं होतं आणि सगळीकडेच एक ट्रेंड पाहिला तर मतदानाला उत्साहाने लोक उतरले. प्रक्रिया लवकर व्हावी यासाठी आज सगळीकडेच एक उत्साहाचं वातावरण. लोकशाहीमध्ये सगळ्यांनीच मतदान केलं पाहिजे. कोणी मतदानाचा आपला हक्क आहे तो त्यापासून वंचित राहता कामा नये आणि म्हणून सगळ्यांनीच मतदान करावं, सर्व मतदारांनी, असं मी विनंती करतो, त्यांना आवाहन करतो की आपल्या मताचा फार, एका मताचं देखील मोल खूप आहे आणि म्हणून प्रत्येकाने मतदान करावं आपल्या शहराच्या विकासासाठी आणि त्याचबरोबर आपल्या भविष्यासाठी देखील सोयीसुविधांसाठी मतदान आवश्यक आहे. आणि म्हणून सर्वजण या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान करतायत आणि मी एवढंच सांगेन की सगळ्यांनीच मतदान करावं. त्या त्या भागातल्या महापालिकांचा विकास असेल, शहराचा विकास असेल, त्याचबरोबर ज्या ज्या काही सोयीसुविधा ज्या आहेत त्या मिळाल्या पाहिजे. म्हणून मतदान प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया पार पडली पाहिजे आणि उद्याचं भवितव्य आपलं जे आहे सुरक्षित केलं पाहिजे.
सर, थोडा तुम्ही जी शाही दाखवली तुमच्या बोटावरची, त्यावरच Raj_thakrey किंवा उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे. सॅनिटायझर लावल्यावर ही शाही निघते, तर त्या शाही लावण्याला अर्थ काय? असा प्रश्न Raj_thakrey किंवा उद्धव ठाकरे
मी निवडणूक आयोगाच्या काकांशी बोललो मगाशी. ते म्हणाले ही शाई जी आहे ही गेल्या अनेक वर्षापासून ही शाई वापरतो आपण, फक्त अगोदर आपण त्या बॉटलमधून घेऊन असं करतो मार्कर, पण आता ते डायरेक्ट हे करतोय.
मार्कर आहे.
त्यामुळे ते त्यांचं म्हणणं आहे की काही चॅनल्सवर त्यांनी त्याचा प्रयोग करून बघितला तर ती शाई ताबडतोब जात नाही आहे. तर निवडणूक आयोगाने त्याचा खुलासा केलेला आहे आणि मला वाटतं एकच आहे की कुठल्याही प्रकारचं बोगस मतदान होऊ नये ही निवडणूक आयोगाने काळजी घेतलेली आहे आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने निवडणूक प्रक्रिया झाली पाहिजे. सगळ्या लोकांना मतदान करता आलं पाहिजे. मतदानापासून कोणी वंचित राहता कामा नये अशा प्रकारची भावना आपली असण्याची आहे.
काही ठिकाणी अनेक ठिकाणी मशीन ज्या आहेत, EVM machine, त्या बंद पडलेल्या आहेत. अगदी एक एक दीड दीड तास उशिराने मतदान सुरू झालं आहे. त्यामुळे मागणी होती की तो तेवढा वेळ वाढवून देण्यात यावा. मतदार इलेक्शन कमिशनकडून याबद्दल अजून उत्तर आलं नाही.
नाही, जिथे जिथे मशीन बंद पडलेल्या आहे त्याची नोंद केली जाते आणि त्या ठिकाणी कोणी मतदार वंचित राहू नये म्हणून तो तिथला वेळ जो आहे तो वाढवला जातो किंवा तर त्या मतदान 5 वाजेपर्यंत का 6पर्यंत आहे, 5:30पर्यंत आहे.
5:30.
त्या 5:30च्या आतमध्ये सगळे लोक, जेवढे लोक आतमध्ये त्यांना टोकनही दिलं जातं, त्यामुळे कुणी वंचित राहणार नाही याची काळजी निवडणूक आयोगाने घ्यावी.
सर, हिंदीमध्ये कि
सर, दुबार मतदानासाठी काही पक्षाने टीम नेमलेली आहे सर, स्पेशल दुबार मतदान थांबवण्यासाठी.
नाही, दुबार मतदान होऊच नये, पण एकदा मतदान केलं ते त्याला दुबार करता आलं नाही पाहिजे. ही तर प्रक्रिया लोकशाहीमध्ये आहे आणि ती राबवली पाहिजे.
सर, हिंदी में जिस तरीके से आज आप मतदान देख रहे हैं, क्या उत्साह लोगों में नजर आता है आपको? वोटिंग परसेंटेज बढ़ा है, खासकर मुंबई जैसे शहर में लोग निकलते नहीं बाहर, कम प्रतिशत होता है वोट का.
वही मुंबई जैसे शहर में मैं जब यहाँ निकला घर से तब 25% से ज़्यादा पार हुआ था, तो मुंबई में वोटिंग परसेंटेज सबसे ज़्यादा दिखाई पड़ रहा है. इसका मतलब यह है कि लोग उत्साह में ये मतदान के लिए उतरे हुए हैं मुंबई का, और ये जो मतदान है ये अपने शहर के विकास के लिए, अपने खुद के जो सुविधा है उसके लिए और अपना जो फ्यूचर भविष्य है वो सुरक्षित करने के लिए सभी लोगों ने मतदान करना चाहिए. लेकिन मुझे विश्वास है कि मुंबई में जिस प्रकार से जो मतदान हो रहा है, परसेंटेज बढ़ा हुआ है, तो इसका मतलब है वहाँ पर परिवर्तन और बदलाव निश्चित आएगा.
इसके अलावा सर, जिस इंक की बात हो रही है, Raj_thakrey, उद्धव ठाकरे उस पर आपत्ति जताते हैं, कहते हैं कि ये निकल जा रही है, सैनिटाइजर लगाइए निकल जाती है, इसलिए उसके ऊपर भरोसा नहीं दे रहे हैं, इससे डबल वोटिंग हो सकती है इसकी वजह से.
नहीं, इसमें देखिए, नहीं, इसके लिए डबल वोटिंग वो तो पोलिंग एजेंट तो उनके भी है ना, सभी पार्टी के पोलिंग एजेंट है. डबल वोटिंग करना है तो उसको ऑब्जेक्शन देना चाहिए और चुनाव आयोग ने उसका स्पष्टीकरण भी दिया है. और मैंने भी चुनाव आयोग के अधिकारियों से कहा, पूछा है, तो उन्होंने कहा कि 2012 से ये इंक का यूज़ करते हैं. पहले सिर्फ वो इससे लगाते थे, इंक बॉटल से, आज वो डायरेक्ट लगा रहे, लेकिन इसमें मार्कर से.
इंक बॉटल में मार्कर.
लेकिन मेरा इतना ही है कि वो जो मतदान प्रक्रिया है पूरी तरह ट्रांसपेरेंट रहे और कोई भी तरह का शव उस नागरिकों को कोई भी उस पर शक ना आए, ऐसी प्रक्रिया चुनाव आयोग ने करनी चाहिए और कोई भी इसमें से वंचित ना रहे, वोटिंग से सभी लोगों का वोटिंग का अधिकार जो है वो उनको मिलना चाहिए. लोकशाही में सभी लोगों ने मतदान करना चाहिए. इसलिए मैं सभी मतदाताओं को आह्वान करता हूँ, विनती करता हूँ कि आप सभी लोग जो अपना अधिकार है, एक वोट का बहुत कीमती वोट होता है अपना, इसलिए सभी लोगों ने मतदान करें, ऐसी विनती है.
सर, एक सवाल है कि खासकर सर.
सर, बोगस मतदार को पकड़ने के लिए एक टास्क फोर्स बनाई गई, जिस तरीके से आए तो उनका हाथ पैर तोड़ दिया गया, ऐसी भाषा भी की गई है, उसको कैसे देखते हैं इस भाषा को?
तो देखिए, बोगस मतदान नहीं होना चाहिए, इसीलिए तो बोगस.